नमस्कार मंडळी, स्मिता पाटील हे नाव घेतल्यानंतर प्रत्येकांच्या डोळ्यासमोर तिचं हसू आणि प्रभावित करणारी प्रतिमा उभी राहते. केवळ मराठीतच नाही तर बॉलिवूडमधील सर्वोत्कृष्ट अभिनेत्रींपैकी एक स्मिता पाटील आहे. राजकीय वातावरण असलेल्या घरात लहानाची मोठी झालेली स्मिता मोठी होऊन अभिनय क्षेत्रात रमली. तिच्यासारखं सौंदर्य आजवर कधी सिनेसृष्टीत दिसलं नाही असं म्हणतात. स्मिता पाटीलच्या सौंदर्याबद्दल आणि तिच्या व्यक्तिमत्वाबद्दल सगळेच बोलतात. पण तुम्हाला माहिती आहे का, स्मिता यांच्या दोन बहिणी आहेत. दोघीही त्यांच्या इतक्या सुंदर आणि प्रतिभावान आहेत. स्मिता पाटील यांना दोन बहिणी आहेत, डॉक्टर अनिता पाटील देशमुख आणि मान्या पाटील सेठ. स्मिता पाटील यांच्या दोन बहिणी वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांची मोठी बहीण अनिता पाटील देशमुख या नवजात शिशु तज्ज्ञ आहेत. त्या मुंबईतील एका संशोधन संस्थेच्या कार्यकारी संचालक म्हणून काम करतात. अनिता पाटील देशमुख यांचं लग्न शंकर देशमुख यांच्याशी झालं असून त्यांना वरुण आणि आदित्य अशी दोन मुलं आहेत. त्यांच्या नातीचं नाव जुही स्मिता देशमुख आहे. नातीचं नाव स्मिता पाटील यांची आठवण म्हणून ठेवण्यात आलं आहे. स्मिता पाटील यांची धाकटी बहीण मान्या पाटील सेठ या कॉस्ट्यूम डिझायनर होत्या. सध्या त्या स्मिता पाटील फाउंडेशनचे नेतृत्व करतात. दोन्ही बहिणीचं स्मिता पाटीलांवर खूपच प्रेम होतं. त्यांच्या निधनानंतर दोघींनाही मोठा धक्का बसला होता. मान्या पाटील सेठ यांनी एका मुलाखतीत सांगितलं की स्मिता ही अशी एक अभिनेत्री आहे जी इतिहास नेहमीच लक्षात राहील. तिला कधीही विसरता येणार नाही.